महाराष्ट्र कलाल कलार समाज संघटनेच्या वतीने समाज पुरस्काराचे समाजभूषण पुरस्काराचे आयोजन. संतनगरी शेगाव येथे स्थानिक सत्कार भवन येथे संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सागर समुद्रवार यांनी साधला संवाद. यावेळी मान्यवरांची होती उपस्थिती. लवकरच या समाजभूषण सोहळ्याची तारीख घोषित करणार.
आज महाराष्ट्र कलाल कलार समाज संघटनेची तात्काळ महत्त्वाची बैठक शेगाव येथे आयोजित क- करण्यात आलेली आहे. होऊ घातलेला समाजभूषण पुरस्कार या संदर्भात सर्व पदाधिकारी सर्व पदाधिकारी महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष रवींद्रभाऊ हटवार, अ, स- राज्य कार्यकारी सदस्य मनोजभाऊ मेसराम, जिल्हा अध्यक्ष गणेशभाऊ करुटले, जिल्हा उपाध्यक्ष अनिलभाऊ टाकरटे, जिल्हा सल्लागार प- प्रदीप शाह कुरवाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र कलाल कलार समाज संघटनेचे राज्यातील सर्व पदाधिकारी व राज्यात समाज समाजातील सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेले कार्य तसेच कला, क्रीडा, वाङ्मय, साहित्य, विद्यार्थी वाङ्मय साहित्य क्षेत्रातील ज्या ज्या लोकांनी दोन हजार तेवीसचे दोन हजार चोवीस या का कालावधीमध्ये केलेले कार्य यांचा आढावा पाहून समाजभूषण पुरस्कार सोहळा आम्ही लवकरच आयोजित करण्यात आलेला आहे. यांचा समाजभूषण पुरस्कारासंदर्भात थोडक्यात मला माहिती द्यायची की राज्यभरात आपण जे वर्षानुवर्षे काम करत आलेलो आहोत त्या कार्याचा कुठे ना कुठे आढावा व्हायला पाहिजे व समाजात कुठेतरी समाजात जे कार्य केलेले आहे त्यांचा स समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत एक आपलं कार्य पोहोचण्यासाठी समाजभूषण पुरस्कार आपण आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगानं लवकरच यांची तारीख जाहीर करून समाजभूषण पुरस्काराची नियोजन बैठक आज संपन्न होऊन तुमच्यापर्यंत तारीख आणि पत्रिका लवकरात लवकर पोहोचण्यासाठी सर्व पदाधिकारी प्रयत्नशील राहतील. सदर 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 सोहळा हा शेगाव संतनगरी गजानन महाराज इथे साजरा होणार आहे व लवकरच ही तारीख जाहीर करण्यात येईल.
बोला. आज आम- आपण सर्वजण महाराष्ट्र कला समाज संघटनेचे पदाधिकारी शेगाव नगरीमध्ये उपस्थित आहोत. तर समाजभूषण सोहळा जो आपण आता प्रदान करणार आहोत, तर नेक्स्ट म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये आम्ही तो नि- ठरवण्यात येणार आहे. तर हा समाजभूषण सोहळा प्रत्येक क्षेत्रातील ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, समाजासाठी काहीतरी केलं दोन हजार तेवीस चोवीस या का- कालावधीमध्ये, त्यांना तसेच साहित्यिक, संगीतकार, डॉक्टरेट, वकील, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाला आ- आम्ही त्यांच्याकडून प्रस्ताव सादर मागितले आहे. तर त्या प्रत्येक त्यांच्या प्रस्तावाचा आमची जे निवड समिती आहे त्यांच्यामार्फत सिलेक्शन होणार आहे आणि ज्यांचं सिलेक्शन नाही झालं समजा, तर तरी त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि त्यांचा सत्कार निश्चितच करण्यात येईल असं मी इथे आज जाहीर करतो. धन्यवाद.
आज बुलढाणा जिल्हा कलाल समाजाच्या वतीने हा जो कार्यक्रम राबवण्यात आला, आमचे प्रदेशाध्यक्ष सागरभाऊ समुद्रवार त्यांनी जो हा कार्यक्रम अ, ठरवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
महाराष्ट्र कलाल कलार संघटना त्याचे अध्यक्ष श्रीयुत सागरभाऊ समुद्रवार आणि हटवार साहेब यांनी मुंबईला जाऊन जे समाजासाठी जे कार्य केलं त्याला माझ्या शुभेच्छा.